नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दोन कारंजाची कथा आणि इथे एक प्याव आहे, त्याचीसुद्धा आपण माहिती घेणार आहोत. मी आहे धोबी तलाव परिसरात. ही आहे दोन कारंजांची कथा, A Tale of Two Fountains by Arun and Jyotsna Kotnis. म्हणजे दोन कारंजांची कथा आहे. इंग्लिश भाषेतील एक पुस्तक आहे, ते ज्योत्स्ना आणि अरुण कोटनीस या दाम्पत्याने लिहिलं आहे. ते इंग्लंडमधल्या नॉर्थ हॅम्प्टनमध्ये राहतात. या दोन कारंजांची नावं आहेत आयझॅक कारंजा आणि फिट्झजेरल्ड कारंजा. ही दोन्ही कारंजी इंग्लंडमधल्या नॉर्थ हँड हॅम्प्टनमध्ये असलेल्या ईगल नावाच्या फाउंड्रीमध्ये बनवण्यात आली. त्यापैकी आयझॅक कारंज नॉर्थ हॅम्प्टनमध्ये उभारण्यात आलं आणि फिट्झजेराल्ड कारंज आहे ते इथे मुंबईमध्ये उभारण्यात आलं. सीमॉर फिट्झजेराल्ड हे मुंबईचे अठराशे सदुसष्ट ते अठराशे बहात्तरमध्ये गव्हर्नर होते. त्यांच्या सन्मानार्थ अठराशे सदुसष्ट साली म्हणजे दीडशे वर्षांपूर्वी हे जे कारंज आहे हे उभारण्यात आलं. म्हणजे जे आयझॅक कारंज आहे ते नॉर्थ हॅम्प्टनमध्ये आणि त्यापासून पाच हजार मैलांवर हे जे फिट्झजेराल्ड कारंज आहे हे इथे मुंबईमध्ये, त्याचा जुळा भाऊ मुंबईमध्ये, म्हणजे हा फिट्झजेराल्ड कारंजे आणि त्याचा जुळा भाऊ आयझॅक कारंजा हा इंग्लंडमध्ये. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे कारंज आहे हे मुंबईमधलं टिकून आहे आणि जे लंडनमधलं आहे ते आता नाहीसं झालं आहे. आता या कारंजाची माहिती मी वाचतो. सन अठराशे साठच्या दशकामध्ये सर रुस्तमजी जीजीबॉय या कापसाच्या प्रसिद्ध व्यापाऱ्याने इंग्लंडमधून एक सुंदर कलाकुसर असलेला दिवा व कारंजे मागवले होते. कालांतराने सन अठराशे सदुसष्टमध्ये त्यांच्या विश्वस्ताकडून तत्कालीन एस्प्लनेड फी फंड समितीने चौदा हजार रुपये देऊन सदर कारंजे मुंबई शहराला भेट दिले. या सुंदर शिल्पासोबत असलेल्या अलंकारिक कारंजे व पाणपोईचे संकल्पचित्र निर्मिती ही इंग्लंडमधील नॉर्थ हॅम्प्टन येथे करण्यात आली होती, जिथे हुबेहूब दिसणारे सॅम्युअल आयझॅक कारंजे उभारण्यात आले होते. तथापि इंग्लंडमधील सॅम्युअल आयझॅक फाउंटन हे एकोणीसशे बासष्टमध्ये जमीनदोस्त करण्यात आले. सदर दिवा व कारंजाचे सुटे भाग समुद्रातून बोटीतून मुंबईत आणण्यात आले व त्यांची नंतर इथे जोडणी करण्यात आली. मुंबई इलाख्याचे गव्हर्नर सर सॅम्युअल फिट्झजेरल्ड यांच्या सन्मानार्थ व त्यांनी मुंबई शहरासाठी केलेल्या कौतुकास्पद लोकोपयोगी कामांसाठी या दिव्याला फिट्झजेरल्ड दिवा व कारंजे असे नाव देण्यात आले. या सुंदर शिल्पाच्या मधोमध चाळीस फूट उंचीवर गॅसबत्तीने पेटणारा दिवा व त्याच्या सभोवती चार दिवे लावण्यात आले होते. या शिल्पाच्या कारंजासाठी मुंबई जलकामे विभागामार्फत विहार तलावातून नळाद्वारे पाणीपुरवठा केला जात होता. सन अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान मुंबईलगत समुद्रातील जहाजे या दिवाला मुंबई बंदराचा दीपस्तंभ समजत असल्याने त्याकाळी हा दिवा बंद केला जात असे. सन अठराशे सदुसष्ट ते एकोणीसशे अकरापर्यंत रॉबर्ट मणी शाळेसमोर, आताच्या जेर महाल समोर उभ्या असणाऱ्या या फाउंटनला सन एकोणीसशे वीसच्या दरम्यान त्याच चौकात मेट्रो सिनेमासमोरील वाहतूक बेटावर स्थलांतरित व्हावे लागले होते. परंतु एकोणीसशे साठच्या दशकात या सुंदर शिल्पाकृतीची रवानगी भाऊदाजी संग्रहालयाच्या प्रांगणामध्ये केली. अठराशे सदुसष्ट म्हणजे एकशे त्रेपन्न वर्षांपूर्वी धोबी तलाव येथे उभारलेल्या व कालौघात नादुरुस्त झालेल्या या दिवा व कारंजाच्या शिल्पाला बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या पुरातन वास्तू जतन विभागामार्फत पुन्हा त्याच वासुदेव फ बळवंत फडके चौकात जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये पुनर्स्थापित करण्यात आली आहे. आणि हे ते कारंज आहे आणि जे डॉकयार्ड आहे ते याच्या पलीकडे आहे. तिकडे बोटी असतात, त्यामुळे ह्याचा जो लाईट आहे जो इथे वर होता त्या लाईटाला मग तो लाईट दीपस्तंभ समजून बोटी थोड्या गंडायच्या, म्हणून हे लाईट बंद करण्यात आले. आणि जे जेर महाल आहे तो इथे जेर महाल आहे, इथे इथे कुठेतरी ते कारंज होतं. एकोणीसशे एकवीस साली ते परत इथे आणण्यात आलं. आणि याचा जो जुळा भाऊ आहे आयझॅक कारंडे नॉर्थ हॅम्प्टनमधला, तो आता गेला आहे, पण हा आपला मुंबईकरांनी हे जतन करून ठेवलं आहे. म्हणजे ब्रिटिशच काय संवर्धन करतात असं नाही, आपण पण करतो. अशी रंजक कथा आहे फिट्झजेरल्ड कारंजे. आत्ता या कारंज्याच्या रिन्युव्हेशनचं काम चालू आहे आणि रॉट आयर्नमध्ये ते बनवलेलं असल्यामुळे त्याला पेंटिंग बिंटिंग पण करावं लागतं, त्याची खूप निगा राखावी लागते. हा जो वर दिवा दिसतोय रात्री पेटत असल्यामुळे बोटींना वाटायचं की हा हा काय लाईट हाऊस आहे, त्यामुळे हा दिवा नंतर बंद करण्यात आला होता. आणि अशी अद्भुत अशी कथा आहे. आणि याचं रिस्टोरेशन आता रिसेंटली झालं आहे. समोर मेट्रो सिनेमा आहे, इकडे आहे फ्रामजी कावसजी इन्स्टिट्यूट आणि हा आहे जेर महाल गोव्याचा कूड आणि हा आहे वासुदेव बळवंत फडके चौक. हा आहे वासुदेव बळवंत फडके चौक. इथे सुंदर असा वासुदेव बळवंत फडक्यांचा एकाच पाषाणातनं बनवलेला अर्धाकृती पुतळा आहे.
त्याचे स्कल्प्टर माझ्या मते इथे डी बी जोग असं लिहिलं आहे, पण माहिती नाही मला. सुंदर असा अर्धाकृती पुतळा आहे आणि समोर हे फिट्झजेरल्ड कारंज आहे आणि समोर जी बिल्डिंग आहे ती आहे Lady Willingdon building, Parsi ambulance division. अशा तऱ्हेने फिट्झजेरल्ड कारंज्याशी संबंधित हा व्लॉग मी त्या कारंजेच्या पायथ्याशी बसून संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.